थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनचा तळ कोकणातला, विशेषतः मालवणमधला आणखीन एक मेनू आहे, तो म्हणजे kolambi bhaat. कोळंबी म्हणजे प्रॉन्स आणि राईस थोडक्यात, म्हणजे ही एक वेगळी चव असते. काय ह्या kolambi bhaat असतो. इथे आपण मी चैतन्य हॉटेलमध्ये अमृता वाळके यांच्यासोबत आहे. हा, इथे बघा, इथे ह्या कोळंबी भाताची तयारी सुरुवात केलेली आहे. हा, ही कोळंबी आहेत आणि बाकी सगळं मटेरियल आहे. हे काय काय आहे आणि आता ही कोळंबी बघूनच खरं तर ती कधी एकदा होतील तयार खायला असं मला झालेलं आहे. विचारूया आपण अमृता वाळकेंना. अमृता, काय काय आहे कोळंबी भातासाठी, काय काय लागतं?
ही कोलंबी आहे, याला मॅरिनेट केलेलं आहे आलं लसूण पेस्ट, हळद आणि मीठ.
हां, इथे हां हां
हां, त्यानंतर फोडणीसाठी आहे कांदा, टोमॅटो, मिरची.
हां हां.
हे मसाले आहेत, हळद, मिरची पूड आणि ही आपली अख्खा मसाल्याची पूड आहे.
पण हे खास मालवणी मसाले आहेत का हे? म्हणजे
हां, हे हे मालवणी मसाले आहेत.
मालवणी मसाले आहेत.
मालवणी मारी मिरची पूड म्हणजे आम्ही जेव्हा फिश फ्राय वगैरे करतो तेव्हा हा ही मिरची पूड लावली जाते.
हां हां हां. अच्छा. हां हां
आणि चिकन झाल्यानंतर आमच्याकडे वरून स्वादासाठी हा गरम मसाला पूड टाकली जाते.
हां, म्हणजे आत्ता हा kolambi bhaat बनणार आहे ना? हां.
आता हा kolambi bhaat बनणार आहे. तुम्हाला मी मसाल्यांची माहिती दिली फक्त.
अच्छा अच्छा. काय खासियत आहे कोळंबी भाताची? म्हणजे फ्रेश मिळतात का इथे कोळंबी मालवणमध्ये?
हो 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 डेली ही सकाळी आणलेली आहे.
अच्छा. आणि अ, पर्यटकांची पसंतीचे आहेत?
एकदम पसंतीचा.
पर्यटकांच्या पसंतीची कोळंबी आहेत इथे. आणि हे सगळे आता kolambi bhaat हा इथे भात आहे आणि अ, खरं तर खूप असं प्रोटीनयुक्त असं खाणं आहे आणि चविष्ट लज्जतदार खाणं आहे. kolambi bhaat इथे तयार होतोय. अ, थोडा वेळ थांबूया, बघूया कसा होतो तो. kolambi bhaat आता तयार झालेला आहे असा आणि अगदी झटपट, म्हणजे अचानक कोणी आलं तुमच्याकडे तर अशा प्रकारे हा झटपट बनवता येणारा आणि अस्सल कोळंबीतून तयार होणारा असा हा मालवणी अ, मेजवानी आहे. ही ही कोळंबी अ, अ, म्हणजे सहज करता येते आणि चवीला खूप रुचकर. अ, काय सांगाल, अत्यंत स- अ, सोयीची आहे.
हो, अत्यंत सोयीचे, अत्यंत रुचकर आणि आयत्या वेळेला यायला पाहुण्यांसाठी एकदम छान.
पर्यटकांच्या पसंतीचा थर्टी फर्स्टचा आनंद सेलिब्रेशनचा आणखीन एक मेनू kolambi bhaat. येवा कोकण आपलाच असा.